कोरफडीचं झाड किंवा ही वनस्पती तुमच्याकडेही असेल तर एकदा ऐकाच. वास्तुशास्त्रानुसार कोरफडीचं झाड आपल्या घरात योग्य दिशेनं लावल्यास धनाची कमतरता भासत नाही. कोरफडीचं रोप बहुतेक घरांमध्ये लावलं जात असलं तरी ते लावण्याची योग्य दिशा अनेकांना माहिती नसते. अशा परिस्थितीत घरामध्ये कोरफडीचं रोप असूनही व्यक्ती आर्थिक लाभापासून वंचित राहू शकतो. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये कोरफडीची लागवड करण्याची योग्य दिशा कोणती आणि कोणत्या दिशेला कोरफडीची लागवड करू नये, त्यामुळे धनाची आवक थांबते. चला जाणून घेऊया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आत्तापर्यंत ऐंशी टक्के लोकांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही. त्यांनी हे लाल सबस्क्राईब बटन नक्की दाबा. वास्तुशास्त्रामध्ये अनेक झाडे आणि वनस्पतींचा उल्लेख करण्यात आले, जे घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढवण्यासाठी खूप उपयुक्त ठरू शकतात. अशीच एक वनस्पती आहे ज्यामुळे घरामध्ये पैसा येण्यास मदत मिळू शकते, ते म्हणजे कोरफड. या वनस्पतीबद्दल वास्तुशास्त्राचे तज्ज्ञ सांगतात की जो कोणी या वनस्पतीला आपल्या घरात योग्य दिशेनं लावेल त्याला धनाची कमतरता भासणार नाही. कोरफडीचं रोप बहुतेक घरांमध्ये लावलं जात असलं तरी ते लावण्याची योग्य दिशा अनेकांना माहिती नसते. अशा परिस्थितीत घरामध्ये कोरफडीचं रोप असूनही व्यक्ती आर्थिक लाभापासून वंचित राहतो. वास्तुशास्त्राप्रमाणे धन लाभासाठी ॲलोवेरा खूप खास आहे. तसं तर हे पूर्व दिशेला लावणं शुभ मानलं गेलंय, परंतु आपण कोरफड घराच्या अंगणात, बाल्कनीमध्ये किंवा बागेमध्ये लावू शकतो. याला कुंडीमध्ये देखील लावलं जातं. त्यानं घरात धनाची आवक वाढते आणि नकारात्मकताही दूर होते असं म्हणतात. त्याचबरोबर कोरफडी संबंधित वास्तू उपाय असे सांगण्यात येतात की कोरफड लव्ह लाईफमधील समस्या दूर करून त्यात गोडवा आणतो. वास्तुनियमानुसार घराच्या पूर्व दिशेला कोरफड लावल्यानं लव्ह लाईफशी संबंधित सर्व समस्या हळूहळू दूर होऊ शकतात. याशिवाय कोरफडीचा हा उपाय करिअरमध्ये प्रगती करण्यासही मदत करतो. त्याचबरोबर वास्तुशास्त्राच्या तज्ज्ञांच्या मते कोरफडीचे उपाय अगदी मोठ्या आजारापासून आणि तणाव दूर करण्यासाठी एक शक्तिवर्धक म्हणून काम करू शकते. अशा स्थितीत घराच्या पश्चिम दिशेला कोरफडीचं रोप लावणं आवश्यक मानलं जातं. असं केल्यानं रात्रंदिवस नोकरी व्यवसायात प्रगतीच प्रगती होऊ शकते असं मानलं जातं. त्याचबरोबर व्यक्ती नेहमी आनंदी जीवन जगू शकतो. मात्र वास्तुशास्त्रानुसार उत्तर पश्चिम दिशेकडे चुकूनही ॲलोवेराचं रोप लावू नये. असं केल्यानं नकारात्मक ऊर्जा वाढू शकते आणि जीवनात अशुभ परिणाम होऊ शकतो. अशा परिस्थितीत कोरफडीची लागवड करताना योग्य दिशेची विशेष काळजी घेणं आवश्यक आहे. घरात सहज आढळणारं रोपटं असतं ते कोरफड. दिसायलाही वृक्ष तरी मोठ्या प्रमाणात उगवणारी ही वनस्पती अतिशय गुणकारी असते. सौंदर्य प्रसाधन, आयुर्वेद, त्याचबरोबर वातावरण शुद्धीसाठीही ॲलोवेराची लागवड केली जाते. ॲलोवेरामध्ये भरपूर प्रमाणात गर असल्यानं त्याला फार पाणी लागत नाही. पुरेशा सूर्यप्रकाशातही हे रोपटं मातीत रुजल्यावर दर एक दोन आठवड्यांनी माती ओली होईल एवढंच पाणी टाकावं. वास्तूनुसार घरामध्ये कोरफड लावल्यानं व्यक्तीच्या प्रगतीतील सर्व अडथळेही दूर होऊ शकतात. मात्र त्याचा फायदा आपल्याला तेव्हाच मिळू शकतो जेव्हा त्याच्या योग्य दिशेनं ते लावलं जातं. कोरफड योग्य दिशेला लावल्यानं देवी लक्ष्मी घरात कृपाळू राहते आणि व्यक्तीला धन, वैभव आणि सुखाचीही कमतरता राहत नाही. आपल्या आजूबाजूला अशा अनेक वनस्पती असतात ज्या औषधी आणि वास्तू गुणधर्मांनी परिपूर्ण आहेत. यामध्येच कोरफड म्हणजेच ॲलोवेरा हे अव्वल आहे. ही वनस्पती तुमच्या आरोग्यासाठी आणि त्वचेसाठी फायदेशीर तर आहेच, पण वास्तूमध्येही विशेष महत्त्वाचं आहे. अशा परिस्थितीत घरी कोरफड लावणं म्हणजे अनेक समस्यांपासून दूर राहणं. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये कोरफडीचं रोप लावणं हे खूप शुभ असतं. घरामध्ये हे रोप लावल्यास कुटुंबात सुखसमृद्धीही नांदते. मात्र यासाठी कोरफड पश्चिम दिशेलाच लावावी, कारण पश्चिम दिशा ही सर्वोत्तम मानली जाते. असं केल्यानं जीवनात प्रगतीचा मार्ग खुला होतो. त्याचबरोबर घरातून आर्थिक संकट दूर होतात. जर तुम्हाला तुमच्या नोकरीत अडचणी येत असतील आणि खूप मेहनत करूनही प्रगती होत नसेल तर घरी कोरफडीचं रोप लावावं. हे घरामध्ये लावल्यानं कुटुंबात सुखसमृद्धी आणि सकारात्मक ऊर्जेचा संचार वाढतो. त्याची लागवड पश्चिम दिशेला करणं उत्तम मानलं जातं. त्याचबरोबर जर तुम्ही वैवाहिक जीवनात असमाधानी असाल आणि तुमच्या जोडीदाराशी अनेकदा कोणत्या ना कोणत्या मुद्द्यावरून भांडणं होत असतील तर तुम्ही आपल्या घराच्या पूर्व दिशेला कोरफडीची लागवड करावी. असं केल्यानं आयुष्यात प्रेम वाढतं आणि समस्याही सुटू शकतात. त्याचबरोबर खूप मेहनत करूनही तुमच्या हातात पैसा नसेल तर तुम्ही कोरफडीचं रोप नक्कीच लावावं. मात्र या समस्येवर मात करण्यासाठी तुम्ही तुमच्या घराच्या बागेत किंवा बाल्कनीमध्ये कोरफडीची लागवड करावी. असं केल्यानं तुम्हाला नक्कीच फायदा जाणवू शकेल. मात्र वास्तूनुसार कोरफडीचं रोप उत्तर पश्चिम दिशेला चुकूनही लावू नये. असं केल्यानं अशुभ परिणाम मिळू शकतात. आता काही रोप असे असतात जी इतर रोपांच्या तुलनेत जास्त प्रमाणात ऑक्सिजन उत्सर्जित करतात. कोरफडही त्यापैकीच एक आहे. कोरफडीसारखे काही घटक हवेतील प्रदूषित वायू किंवा घटक शोषून घेण्यास मदत करतात. त्यामुळे खोलीतले वातावरण शुद्ध राहावे यासाठी कोरफड नक्कीच मदत करते. याचबरोबर वातावरणातील नकारात्मकता कमी करून सकारात्मक ऊर्जा प्रवाहित करण्यासाठीही कोरफड उपयुक्त ठरते असं म्हणतात. कोरफडीच्या रोपाला स्वच्छ सूर्यप्रकाश गरजेचा असतो, त्यामुळे हे रोप कायमस्वरूपी घरातच ठेवू नये. दिवसा घराच्या बाहेर आणि रात्री आत असं सुद्धा केलं जाऊ शकतं. कोरफडीचं रोप बेडरूममध्ये लावल्यानं शांत झोप लागण्यासही मदत मिळू शकते. मात्र कोरफडीचं रोप योग्य दिशेनं लावणं तितकंच फायदेशीर आहे, तितकंच ते चुकीच्या दिशेनं लावल्यानं त्याचे वाईट परिणामही होऊ शकतात. वास्तुशास्त्रानुसार कोरफडीचं रोप आधी सांगितल्याप्रमाणे उत्तर पश्चिम दिशेला चुकूनही लावू नये. असं केल्यानं तुम्हाला अशुभ परिणाम मिळू शकतात आणि तुमच्या घरातील समस्या कमी होण्याऐवजी वाढूही शकतात. या दिशेनं लावलेलं रोप आजारांना आमंत्रण देतं. यासाठी फार काही बदल नाही, तर फक्त रोपाची दिशा चुकीची असेल तर ती बदलावी.
तुम्हालाही फरक अनुभवायला मिळेल. घरात असलेलं कोरफडीचं रोप घरातील ऑक्सिजनची पातळी सुधारते आणि हे घरातील आनंद आणि समृद्धीचा प्रवाह देखील वाहते. शिवाय वास्तूनुसार घरामध्ये सकारात्मकता आकर्षित करण्यासाठी कोरफडीचं रोप नेहमी पूर्व किंवा उत्तर दिशेला ठेवावं. शिवाय आधी सांगितल्याप्रमाणे पश्चिम उत्तर दिशेला नसावं, म्हणजे ही जागा वायव्य आहे. पश्चिम आणि उत्तर दिशेच्या मध्ये असलेल्या कोपऱ्यामध्ये हे झाड चुकूनही लावू नये. वास्तुशास्त्रानुसार घराच्या पूर्व दिशेला नेहमी कोरफडीचं रोप लावावं, यामुळे मनाला शांती मिळते. त्याचबरोबर वास्तुशास्त्रानुसार ज्या घरामध्ये कोरफड रोप असतं तिथे प्रेम, प्रगती, धन, पदोन्नती आणि प्रतिष्ठाही वाढते. तुमच्याकडे सुद्धा कोरफडीचं रोप आहे का? तुम्ही ते घराच्या कोणत्या दिशेला ठेवलंय? त्यामुळे तुम्हाला कोणते अनुभव आलेत? कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.